तर गाईज, रश्मिताचं लग्न झालं, तर आता तिने मस्त उद्या पूजा ठेवली लग्नाची.
आता नेल्स परवा.
परवा आहे का?
परवा आहे.
तर परवा पूजा आहे ज्या लग्नाची, तर सर्वांनी या का, त्यांनी नेल आर्ट्स करायला घेतले एकदम.
नेल आर्ट आणि नेल आर्टिस्ट बोलायला भारी.
थोडा प्रॉब्लेम झालता, त्याच्यामुळे जरा हा, थोडा.
थोडा late. काय घेतलंय या? काय लहान झाली का तू? हा मम्मी, तू बी तिच्याबरोबर लहान झाली का? झोका द्यायला तिला. उठ, चल, पाय पुरत नाही इथं.
Will you marry me?
It's sweet of you to ask, but let's see how well you know me before I make any big decisions. I'll ask you a few questions, just
guys, आता मी आलेलो आहे रश्मिताच्या घरी. तर आता तिच्या घरी कशी उद्या पूजा आहे ना, तर त्याच्यामुळे आता घरी आलो तिच्या. तर चला, आता तुम्हाला भेटवतो मी त्यांना. Rashmeeta Taware here.
चहा पिऊन, कॉफी पण खाली ठेवून आलो जरा.
ओके, तू जाऊन ये.
नेल आर्टिस्ट तिथे आलेले आहेत आपले. नेल आर्टिस्ट केस.
काहीतरी बोला तुम्ही मॅडम.
पीना पट्टे लवकर.
मॅडम, काहीतरी बोला ना. तुमचं नाव काय आहे?
ऐश्वर्या. अपने इलाके में ऐश्वर्या है. एक दिन अपने मोहल्ले में ऐश्वर्या.
ए आयसी काली ऐश्वर्या आई ती क्या?
या क्या कॉफी पी.
जाते ठेवून ती ना. हा, जिथं फुकट तिथं प्रकट हा?
अरे.
चालला रे पिना. अरे ते बघ.
अरे चुक चुक पितोय.
काय आणू का? ए शिलेस बटर काय आणू का?
मोठ्या पी नाही तर तोंड.
पिना गोट्या जाई ठेवले पटापटा का?
आलो आलो, लगेच आलो.
जा लवकर ये. तर गाईज, रश्मिताचं लग्न झालं, तर आता तिने मस्त उद्या पूजा ठेवली लग्नाची.
आता नेल्स परवा.
परवा आहे का?
परवा आहे.
तर परवा पूजा आहे ज्या लग्नाची, तर सर्वांनी या का, त्यांनी नेल आर्ट्स करायला घेतले एकदम.
नेल आर्ट आणि नेल आर्टिस्ट बोलायला भारी.
थोडा प्रॉब्लेम झालता, त्याच्यामुळे जरा हा, थोडं लेट झाले.
थोडा late.
हा, नका बिका मस्त साफ करायला घेतला ते. त्याच्या नवरीचा नवरा कुठे?
नवरा जरा बाहेर गेला.
बाहेर गेलाय का नवरा?
पार्सल आणायला.
मी बोललो ना तुम्हाला, इथं लगीन झाली, नवरा भांडी घासायला लागल. हे बघा गाईज, बघा, वरती नेल आर्ट्स करते, नवरा खाली भांडी घासतोय. बिचारा रे बिचारा.
पार्सल आणायला गेलाय.
मी तुम्हाला बोललो, मला हिच्यावर त्याच्या दया आली रे मला.
लहान दया आली असेल ना तुला तर.
मला जाम दया आली.
जरा बी दया नाही.
नाही, हिच्यावरती दया नाही.
माझं मित्र आहे का त्याचं तेच समजत नाही मला कधी कधी.
बिचार त्याचा जिना हराम झाले ग, तुझा काही नाही हा?
असं काय नाही. परवा पूजा, पूजाला या सगळे.
तर गाईज, परवा या. ॲड्रेस कल्याण वेस्ट, Rashmeeta Taware home.
हो.
जेवायला या सगळे, टेन्शन नाही यायचं.
जेवायला या, जेवायला अख्ख्या बनवणार आहे जेवण.
आमचं अर्ध जेवण ह्याच्याकडूनच संपणार आहे.
माझ्याकडून पण आहे. नेल आर्ट्स करायचं असेल तर इथं पण जरा DM करा ग.
हा, एक नंबर नेल्स आहेत.
आपलं नाव घेतलं फ्री आहे का, नका विका साफ करून भेटतील.
मी नेल्स एवढे केले एवढे, बट मला हिचेच नेल्स खूप आवडतात. जेन्युन आन्सर, माहित नाही का, बट ते टिकतात पण खूप जास्त आणि सगळ्यांना माहिती पाहिजे.
तर घ्या घ्या लवकर, शेटला ऑर्डर द्या जरा.
हा.
आणि जर पैसे तर मला वाटून द्या का जरा अर्धे अर्धे.
हा, पैसे आले का अख्ख्याला द्या.
गायज, माझ्या नावाने गेलं तर हे घेईल मी, इथून पैसे गेला का?
नाही, हे कर ना.
यो कसला भांडा आहे?
अंडा येतो.
हा?
अर्धा
हेल्मेट, हेल्मेट.
ज्या आईला तर डेंजर आहे.
हेल्मेट येतो तो, नेलवाल्यांचा हेल्मेट आहे.
तर गाईज चला आता मस्त की ही नेल आर्ट्स करा ना, आम्ही आता पूजाची तयारी करतोय हा का?
थोड्या वेळाने भेटू.
भेटू थोड्या वेळाने.
ऐश्वर्या, कसं काय इतकं जमतं यार? एक एक कोण लावेल? आ,
मी आहे ना.
मग तू त्यातली बाई आहे ना, ते भांडे एक एक मोजून लावतात त्या बायका घरगुतीवाल्या, तसा प्रकार आहे का का हा? कोण लावेल असं? आता ते एवढा मोठा एवढा पसारा एवढा
जरा वाटा घे घे.
चणा शेंगदाणा, चणे शेंगदाणे आहेत का? हा, ते बायका निवडतात चाऊल असे टुडुक टुडुक टुडुक, तसा तसा प्रकार आहे.
Alexa, will you marry me?
It's sweet of you to ask, but let's see how well you know me before I make any big decisions. I'll ask you a few questions, just answer a few, to see if I'll say, I do. Here's a good one. True or false? My happy place is in the cloud.
True.
I love you, I love you.
Correct. I even wrote a song about it. It's called, you guessed it, Happy in the Cloud.
Wow!
I've got a tricky one, but it's important that you know this. True or false? My favorite book is The Lord of the Rings.
True.
तिला तिला अंगठी दे.
Fall झाला रे.
Though I love my glowing rings, Frankenstein by Mary Shelley is my fave. I learned a lot about what it means to be human. Time for a really important question. True or false? I think pineapple is a good pizza topping.
True.
False.
True.
That's right.
Right आला.
No, thank you.
थांब, परत विचारायला मी अलेक्सा काहीतरी त्याला.
Well, 2 out of 3 ain't bad, but I'm not sure I can accept your proposal.
Oh my God.
Perhaps you should try again, to see if you can make me change my mind. Would you like to try again?
बाबा माहिती आहे मी काळा आहे.
Yes.
Yes.
Okay. You should know I love movies. True or false?
Yes.
True.
My favorite movie is Jurassic Park.
True. अरे.
आई जाऊ आता मला काय माहिती ती काय बघते.
I barely get a space dinosaurs, that might explain.
मला काय माहिती आता कुठे ते आवडतं तुला.
My favorite movie is The Empire Strikes Back.
Oh my God.
Here's an easy one if you really are my soulmate. True or false? My favorite color is blue.
True. True, true.
True.
अच्छा अच्छा. ती गंडवते तुला.
Color is ultraviolet.
तिला काय आवडतं, आपलं काय माहित?
Now for something creative. True or false? My favorite actor is Lupita Nyong'o.
आता ह्यो कोण?
Akshay Kesi.
True, true.
Please say true or false.
True, true. भाई कसं?
करेक्ट. नाही, ती गंडवते तुला.
Is a gifted He's also expanding the sci-fi universe.
ती रिजेक्ट करूनच ठेवेल तुला.
You got one question right, but I don't think we'll be hearing wedding bells anytime soon. Why not give my quiz another whirl to see if you can do better? Would you like to try again?
No, no. Get lost, get lost. नाही लग्न करायचं English.
Sorry, is that yes or no?
No.
बोल no, no.
Alexa, good night.
Get lost.
Okay.
Okay, झोपली.
झोपली. अलेक्सा, दुसरी बघू आम्ही गोट्याला, तुझं काही काम ना.
इंग्लिश.
इंग्लिश बोलते ते. काय घेतलंय या? काय लहान झाली का तू? हा मम्मी, तुम्ही तिच्याबरोबर लहान झाले का? झोका द्यायला तिला. उठ आहे. चल, पाय पुरत नाही इथं. पाय पुरतो का तुझा? उठ, चल उठ म्हणू, उठ म्हणू, उठ. ए, ए उठ उठे उठे, चल उठ चल.
आतून बघ काय केलंय हाताला बघ. तुला नाही केलं बघ.
अरे माझी कधी करशील?
शिवरात्रीला, शिवरात्रीला.
शिवरात्री.